श्री गणेशाय नमः. एकनाथी हरिपाठ अभंग चार ते सहा. जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप, पूजा ध्यान जप त्याशी नाही. वैकुंठ कैलासी तीर्थक्षेत्री देव, तया विन ठावरी कोठे. वैष्णवाचे गुहे मोक्षाचा एकांत, अनंतासी अंत पाहता नाही. आदी मध्य अंत अवघा हरी एक, एकची अनेक हरी करी. एकाकार झाले जीव दोन्ही तिने, एका जनार्दनी ऐश केले. अर्थ, जे जे या दृष्टीने दिसते ते सर्व हरिरूप मानावे. एकनाथी श्रीमद एकनाथी भागवतामध्ये म्हटले आहे, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा माझा भक्ती योग जाणिजे निश्चित. या दृष्टीने जगाकडे पाहिल्यावर त्याला पूजा, ध्यान, जप काही करावा लागत नाही. वैकुंठ, कैलास, तीर्थक्षेत्री या सर्व ठिकाणी ईश्वर आहे. तो ईश्वर अनुरेणूत भरला आहे. त्याच्याशिवाय रिकामी अशी जागा कोठेच नाही. वैकुंठाचे गुह्य, वैष्णवाचे गुह्य आणि मोक्षाचा एकांत याच्याप्रमाणेच अनंताचा अंत कधीच लागत नाही. आदी मध्य अंत, उत्पन्न होणे, राहणे व नाश पावणे, जन्मणे, स्थिती राहणे व मृत्यू पावणे या सर्वात एकच हरी असून तो हरीच या एकाचेच अनेक करतो. म्हणून सर्व जीवात एकच तो परमात्मा सामावलेला आहे, असा अनुभव एकनाथ महाराज सांगतात. अभंग पाच. नामाविन मुख सर्पाचे ते बिळ, जीवा नवे काळ सर्प आहे. वाचा नवे लाव जळो त्याचे जिने, यातना भोगणे येमपुरी. हरिविन कोणी नाही सोडविता, पुत्र बंधू कांता संपत्तीचे. अंतकाळी कोणी नाही रे सांगाती, साधूचे संगती हरी जोडे. कोटी कुळे तारी हरी अक्षरे दोन्ही, एका जनार्दनी पाठ केली.
अर्थ, नामाशिवाय मुख सर्पाचे ते बीळ. ज्याचे मुखामध्ये हरीचे नाम येत नाही ते मुख सर्पाचे बीळ होय. त्याची जीभ नसून काळरूपी सर्प होय. त्याची वाणी ही लाव जाणावी. अशाचे जगणे हे व्यर्थ असून यमपुरीत तो यातना भोगील. हरीशिवाय त्याला दुसरा कोणीही सोडविणार नाही. मुलगा, भाऊ, पत्नी ही सर्व संपत्तीचे लोभी आहे. अंतकाळीचा सोबती कोणीही नाही. सज्जनाचे संगतीने हरीची प्राप्ती होईल. हरी ही दोन अक्षरेच कोट्यावधी कुळाचा उद्धार करतात आणि ती मी पाठ केली असे एकनाथ महाराज सांगतात. धन्य my valley सुकृताचे फळ, ते निष्फळ हरिविन. वेदांताचे बीज हरी हरी अक्षरे, पवित्र सुपारे हेच एक. योग याग व्रत नेम दान धर्म, लगे न लगे साधन जपता हरी. साधनाचे सार मुखी मुखी गाता, हरी हरी म्हणता कार्यसिद्धी. नित्यमुक्त तोची एक ब्रह्मज्ञानी, एका जनार्दनी हरी बोला. अर्थ, सुकृताचे फळ म्हणजेच पूर्व पुण्याईचे फळ. म्हणून जरी माता प्रसवून धन्य झाली तरी ते फळ हरिनामाचारा वाचून, हरीची ओळख केल्या वाचून निष्फळ म्हणजे व्यर्थ होय. वेदांताचे बीज हरिहरी अक्षरे हेच आहे आणि हेच एक सोपे आणि पवित्र साधन आहे. योग, याग, व्रत, नेम, दान, धर्म ही सर्व साधने हरिनामापुढे जपापुढे अनावश्यक आहे. सर्व साधनाचे सार मुखाने हरिनाम गाण्यात आहे. त्या योगे कार्यसिद्धी होते. नित्यमुक्त तोची जो ब्रह्मज्ञानी आहे. म्हणून हरिनाम घेण्यास एकनाथ महाराज सांगतात. हे नाम मुखात येण्यासाठी श्री गुरुला शरण जावे लागतात आणि त्यांच्याकडून ते मुख समजून घ्यावे लागतात, दशविधा समजून घ्यावे लागतात. आणि नंतर हे ते कसे, तर एखादा आप आपण रस्त्याने जात असलो आणि एखाद्याची ओळख नसली तर आपण त्यांना रामराम म्हणत नाही. पण एखादा जो ओळखीचा असते तो रामराम म्हणते, आपणही त्यांना, म्हणजे ओळखीशिवाय आपण रामराम म्हणू शकत नाही. त्याचप्रमाणे म्हणजे ओळख झालेली असते म्हणून आपण त्यांना रामराम घेतो. तसेच हरीची ओळख झाली म्हणजे आपलं काम साध्य होते. सद्गुरुनाथ महाराज की जय.